नमस्कार, मी तुमचा krushi mitra Shubham Ingole आणि आज आपण बघणार आहे कमी खर्चामध्ये गोकृपा अमृत बनवण्याची सोपी पद्धत. आपल्याला तयार करण्यासाठी लागणारे गोकृपा अमृतचं कल्चर 1 लिटर, यासोबत आपल्याला 200 लिटरची एक टाकी लागणार आहे. यासोबत आपल्याला 2 लिटर हे पाक लागणार आहे देशी गाईचे. यासोबत आपल्याला 2 किलो गूळ लागणार आहे. गुळाला आधी 3 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून विरघळून घ्यायचं आहे. 2 किलो गुळाचं जे पाणी आहे ते टाकायचं टाकीमध्ये, टाकून द्या त्यामध्ये. यासोबत आपल्याला 2 लिटर जे ताक आहे ते त्यामध्ये टाकायचे. ताक टाकून डायरेक्ट टाकून दिलं तरी चालते ते. यासोबत आपल्याला गोकृपा अमृतचं जे कल्चर आहे आपलं ते इथे टाकायचं. आता ही टाकी पूर्ण भरून घ्यायची आणि आपल्याला 4 ते 5 दिवस दिवसातून 2 वेळा हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं काडीना. गोकृपा अमृत वापरण्याची पद्धत. पिकाला आवाहनी करण्यासाठी 100 लिटर पाण्यात 5 लिटर गोकृपा अमृत मिसळून त्याची आवाहनी करावी. दर 15 दिवसांनी एकदा वापरावे. हे पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यात आणि फुलोरा फळधारणा होईपर्यंत उपयुक्त असते. गोकृपा अमृतची फवारणी करण्यासाठी 10 लिटर पाण्यात 1 लिटर गोकृपा अमृत मिसळून त्याची फवारणी करावी. दर 10 ते 15 दिवसांनी फवारणी केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. गोकृपा अमृत वापरण्याचे फायदे. मातीतील सजीव सूक्ष्मजीवांची वाढ होते. जमिनीत उपयुक्त बॅक्टेरिया जसे की अझॅटोबॅक्टर, PSB, rhizobium इत्यादींची संख्या वाढवते. मातीची सुपीकता वाढवते. जमिनीमधील ऑर्गेनिक कार्बन वाढवते. पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. पीक अधिक तंदुरुस्त व रोगप्रतिरोधक बनते. रासायनिक खताचा वापर कमी होतो. उत्पन्नात वाढ होते. पीक चांगले वाढते व दर्जेदार उत्पन्न मिळते. मातीचा पोत, पाणी धारण क्षमता आणि हवा खेळती ठेवते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.